नमस्कार मंडळी, रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे होळी, म्हणून कटाच्या आमटीची रेसिपी आहे, त्याही दोन प्रकारच्या. तुमच्याकडेही बनवतात का? चला तर मग पाहूयात रेसिपी. इथं मी एक पाव इतकी डाळ शिजवून घेतलेली आहे, मऊसर अशी. आता कुकरमध्ये डाळ शिजवली की त्याचं पाणी कसं काढून घ्यायचं, आमच्याकडे येळवणी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. इथं मी आता आपल्या आमटीसाठी ही शिजलेली एक पळी इतकी डाळ घालून घेतलेली आहे दोन आमटीसाठी. आता येळवणी काढण्यासाठी पाणी पातेल्यात आधी गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ही पूर्णपणे डाळ घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून मस्त अशा दोन तीन उकळ्या काढून दाटसर येळवणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. आता हे मिक्स करून चांगली उकळी काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे एक दोन ते तीन मिनटं चांगलं उकळल्यानंतर आपल्याला चाळणीच्या मदतीने डाळ वेगळी आणि येळवणी वेगळं करून घ्यायचं आहे. मस्त आता डाळ उकळत आहे, पाहू शकता तुम्ही. डाळ मऊसर शिजलेली आहे, त्यामुळे इथे डाळीला शिजण्याची गरज नाही आहे. आता एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावर पुरणाची चाळण ठेवलेली आहे. आता या चाळणीच्या मदतीने आपण डाळ आणि येळवणी वेगळं करून घेऊयात. ओतते मी असं. पहिले जेव्हा ह्या चाळणी नव्हत्या तेव्हा माझी आई असं याच भांड्याला पॅक असं झाकण लावून येळवणी वेगळं करून घ्यायची. मला ती प्रोसेस फार अवघड वाटायची की भाजलं वगैरे तर म्हणून, पण असं चाळणीने पटकन आता हे वेगळं होतंय. आता यात काही बसत नव्हतं म्हणून मी दुसरं पातेलं घेतलेलं आहे. आता हे येळवणी आपलं रेडी आहे, दोन्ही आमट्या आमट्यांसाठी हवं आहे म्हणून मी जास्तीचं काढून घेतलेलं आहे. आता उरलेली डाळ ही याच्यामध्ये घालून एक पाच ते सात मिनटं छान नितळू देणार आहे आणि मग मी पुरण रेडी करून घेणार आहे. या पुरणपोळीचा व्हिडिओ ही आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तोही तुम्हाला पाहायचा असेल तर मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली पुरणपोळी ही आपल्या चॅनलवर बनवलेली मी दाखवलेली आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली मी नक्की देईन. चला तर मग आता येळवणी रेडी आहे, डाळ आपली शिजून रेडी आहे. मसाला काय काय लागणार आहे आपल्या आमटीसाठी ते पाहूयात. तर आता मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं दाखवते. कांदा घेतलेला आहे, एकदम छोटा कांदा घेतलेला आहे, जास्त नाही. अद्रक घेतलेला आहे अर्धा इंच, खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, दोन कढीपत्त्याच्या काड्या घेतलेल्या आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, तोही आपण बिया काढून घेतलेला आहे, बियाचा टोमॅटो नाही घ्यायचा. लसूण घ्यायचा आहे. आता बरेचसे लोक म्हणतील कांदा टोमॅटो आमटीला वापरायचा नाही, पण असं वापरून पहा. कोथिंबिरीच्या दांड्या घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून, या दांड्यांची चव को आमटीमध्ये खूप छान लागते. पण असा मसाला करून एकदा तुम्ही आमटी करून पहा, खूप छान होते, खूप घट्ट नाही होत, मस्त अशी होते.
चला तर मग आता तवा ठेवून घेतलेला आहे मी. तवा चांगला चरचरीत गरम झाल्यानंतर यामध्ये आपण खोबरं घालून घेणार आहे. खोबरं अगदी छान भाजून घेणार आहे लालसर होईपर्यंत. खोबरं भाजून झाल्यानंतर याच तव्यात मी कांदा घालणार आहे. खोबरं थोडं लालसर झाल्यानंतर काढून घेतलं आणि कांदा घालणार आहे. आता हे मेन प्रोसेस आहे. कांदा घातल्यानंतर कांदा अगदी खूप काळसर होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. असा भाजून घेतला तर आपल्या आमटीमध्ये तो असा गोडसर असा लागणार नाही, छान लागेल. म्हणून कांदा खूप असा नेहमीच्या मसाल्यांपेक्षा थोडासा काळसर करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा भाजून झाल्यानंतर आता काढून घेतला आहे आणि त्याच त्याच्यामध्ये टोमॅटो आणि अद्रक घातलेला आहे. टोमॅटो आणि अद्रक ही खूप चांगलं चट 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 असा आवाज येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून टोमॅटोचा वास आपल्या आमटीत येणार नाही. आता हा मसाला सगळा भाजून झाल्यानंतर थंड करून मी मस्त मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. तोपर्यंत इकडे एक पातेलं ठेवलेलं आहे आमटीसाठी गरम होण्यासाठी. मसाला थोडंसं पाणी घालून वाटून घेतलेला आहे, अगदी मऊ लुसलुशीत असा. आता या पातेलं चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये दोन पळी इतकं तेल घातलेलं आहे तिखट आमटीसाठी. आता या तेलामध्ये तेल चांगलं चरचरीत गरम झाल्यानंतर मोहरीची फोडणी करणार आहे. प्रथम एक छोटा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी अशी चांगली तेलात तडतडू द्यायची, त्यात त्यामुळे मोहरीचा स्वाद खूप छान येतो. जिरे घातलेले आहे एक चमचा. आता मस्त असे मिक्स करून घेऊया. हे चांगले दोन्हीही तडतडलं आहे. आता आपण घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता हिंग घातलेला आहे एक छोटा चमचा. हिंगही इथं घातल्यामुळे तेलात खूप छान वास येतो हिंगाचा. मस्त असे कढीपत्त्याची दहा ते बारा म्हणजे एक डेंटल इतकं घातलेलं आहे मी. कोथिंबीर ही ओली चांगली बारीक कापून घेतली आणि ती घालून धुवून कापून घेतलेली आहे, तीही घालून घेतली. कोथिंबीर इथं घातल्यामुळे ती वरती आमटीच्या वरती अशीच हिरवीगार छान दिसते. आता आपण जो मसाला करून घेतला होता तो अर्धा मसाला मी इथे वापरणार आहे आपल्या तिखट आमटीसाठी. आता मिक्स करून घ्याय
घ्यायचं आणि मसाल्यांमधून तेल बाहेर सुटेपर्यंत छान असा मसाला परतवून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत मसाला भाजल्यामुळे म म आपल्या आमटीला एक रुचकर आणि छान चव येते. त्यामुळे असं मिक्स करून छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊ. आता इथे मी घरगुती काळा मसाला घातलेला आहे, घरगुती घाटी मसाला आहे हा, दीड चमचे इतका घातलेला आहे. खूप तिखट असा नाही आहे हा, त्यामुळे मी अंदाजानुसार घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही इथलं माझ्यापेक्षा कमी किंवा जास्तही करू शकता. आमच्याकडे थोडं तिखट कमीच लागतं, पण हा मसाला बघून तुम्हाला वाटत असेल खूप जास्त तिखट होईल, परंतु नाही, हा मसाला माझ्याकडचा कमी तिखट आहे. आता मिक्स करून मस्त असं आपलं तेल सुटलेलं आहे. आता याच मसाल्यांवरती आपण थोडंसं एक पळी इतकं यळवणी घालणार आहोत. त्याच्या अगोदर आपण जे पीठ काढलं होतं, डाळ डाळ काढली होती, त्याचं असं वाटून पुरण घेतलेलं आहे. ते पुरण मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि मस्त असं मिक्स करून याच्यामधूनही तेल सुटेपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे.
मसाला आपला छान प्रकारे भाजला गेला आहे. आता एक पळी आपलं हे घालायचं आहे येळवणी आणि मस्त मिक्स करून छान याच्यामध्ये रटरट असा मसाला शिजू द्यायचा आहे. त्यामुळे असं चोथ्यासारखा मसाला आपल्या ज आमटीमध्ये लागणार नाही, मसाला वेगळा खाल्ल्यासारखा असं वाटणार नाही, मऊसर असा मसाला इथे शिजला जाईल. आता चांगलं चटचट चटचट असं दोन हे घालून येळवणी घालून चटचट आवाज येईपर्यंत आपण मस्त असं हे करून शिजवून घ्यायचं आहे. एक दोनच मिनटात हे शिजलं जातं. थोडंसं झाकण ठेवूनही आपण शिजवून घेऊयात. झाकण ठेवलं होतं मी. उघडल्यानंतर पाहू शकता आपल्या मसाल्याला रंगही खूप छान आलेला आहे आणि मस्त असं शिजलंही गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण येळवणी घालून घेऊयात. आता मगाशी जे येळवणी काढून घेतलं होतं ते अर्ध येळवणी मी इथं वापरत आहे, तेवढं पुरेसं आहे. आणि उरलेल्या येळवणीची आपण अळणी आमटी बनवणार आहोत. मिक्स करून ही आमटी बारीक गॅसवरती आपण उकळवत छान आटवत ठेवणार आहोत दुसऱ्या बाजूला. आणि याच गॅसवरती येळवणीची दुसरी आमटी म्हणजेच अळणी आमटी करून घेणार आहोत. मस्त असा रंग आलेला आहे, खूप कमी तेल वापरूनही. आता हे बाजूला ठेवून देऊयात. दुसरं पातेलं ठेवून घेतलेलं आहे. पातेलं छान गरम झाल्यानंतर मगाचीच फोडणी आहे, फक्त आपल्याला हळद इथे वापरायची आहे आणि मसाला वापरायचा नाही आहे. चांगलं गरम झाल्यानंतर मी दीड पळी इतकं तेल घालून मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घातलेले आहेत. मगाचीच फोडणी आहे, काहीच वेगळं नाही आहे. जिरे घालणार आहोत आणि वाटून केलेला मसाला जो अर्धा राहिला होता तो या या आमटीला मी वापरणार आहे, तोही घालून घेतलेला आहे. मस्त असा हा मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहोत. ते कोणताही मसाला न वापरता आपण हळद घालणार आहोत. थोडीशी हळद घालून घेतलेली आहे अर्धा चमचा, जेणेकरून रंग आणि स्वाद खूप छान येईल. आणि तिखट मसाला कोणताच वापरणार नाही आहोत, म्हणून मी गरम मसाला एक छोटा चमचा वापरणार आहे. इथे थोडासा घातलेला आहे. आणि आता परत मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित मसाला आणि येळवणी घालून मगाच्यासारखाच हा मसालाही खूप छान रटरट असा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. येळवणी घालून परत मसाला असा झाकून ठेवायचा आहे. झाकल्यानंतर असा मस्त मसाला शिजलेला आहे. आता येळवणी घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये आपल्याला. येळवणी जे आपण अर्ध राहिलं होतं तेच घालणार आहोत, ते मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. असं येळवणी छान घालून घ्यायचं. घातल्यानंतर दोन्हीही आमट्यात मी मीठ घालून घेतलेलं आहे, पलीकडच्या आमटीतही घातलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ही वरून घालून घेतलेली आहे. किती छान सुरेख रंग दिसतोय आपल्या आमटीचा. आता दोन्ही आमट्या बारीक गॅसवरती एक पाच ते सात मिनिटापर्यंत चांगल्या उकळवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून मसाला आणि आमटी एकजीव होईल आणि खूप छान आणि रुचकर लागेल. चला तर मग आता हे बारीक गॅसवर ठेवून देते मी आणि बाकीची तयारी करून घेते. पाच सहा ते सात मिनिटानंतर आपल्या आमट्या छान उकळत आहेत, खूप छान शिजत आहेत. पाहू शकता रंगही खूप सुरेख आलेला आहे. तसंच आपली कटाची आमटी दुसरी तिखटवालीही खूप छान शिजलेली आहे. मस्त असा कट आलेला आहे, अगदी थोडं तेल घालूनही.
तर आपल्या मंडळी दोन्हीही कटाच्या आमट्या रेडी आहेत. अतिशय स्वादिष्ट आणि भन्नाट अशी रेसिपी आपली रेडी आहे, होळी स्पेशल. आणि आळणी आमटीही आपली रेडी आहे. मुलांनाही आळणी आमटी खूप आवडते माझ्या. तिखट आमटी खातात आणि आमच्या मुलींना आळणी आमटी करतो. तसं बघायला गेलं तर आमच्या मोठ्यांनाही, सगळ्या माणसांना ही आळणी आमटी खूप आवडते. तर मंडळी, तुम्हाला ह्या रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. पुन्हा एकदा होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हॅपी होली. बाय.